करूया सुरू? लाल लाईट दिसत नाही अजून इथे. ठीक आहे. 2-3 महत्त्वाच्या गोष्टींवर आपल्याला आज मातोश्री इथे आमंत्रित केलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आत्ताच अधिवेशन होऊन गेलं आणि आपल्याला थोडं वाटलं असेल की आता थोडं परत लीन पिरियड, म्हणजे जास्ती काही प्रेस कॉन्फरन्स होणार नाही, काही कॉन्ट्रोवर्सी होणार नाही अशी अपेक्षा आहे. पण ह्यात सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या 2 आठवड्यापूर्वी सन्माननीय लोकायुक्त महोदयांना मी पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्राद्वारे मी आपल्या राज्यामध्ये, आपल्या मुंबईमध्ये स्ट्रीट फर्निचरचा जो घोटाळा झालेला आहे साधारणपणे 263 कोटीचा, ह्याची माहिती कळवली होती. आजच मला लोकायुक्त महोदयांकडून उत्तर आलेलं आहे की त्याची सुनावणी त्यांनी फेब्रुवारीच्या महिन्यात ठेवलेली आहे. त्याच्यात मला बोलवलेलं आहे, मुंबईच्या आयुक्तांना बोलवलेलं आहे, प्रशासक जे आहेत आणि नगरविकास विभागाचे जे सचिव आहेत त्यांना बोलवलेलं आहे. माझी हीच अपेक्षा राहील की मुंबई म्युनिसिपल कमिशनर स्वतः उपस्थित राहतील, कारण आत्तापर्यंत उत्तर द्यायला ते नकार देतात किंवा कुठेतरी समोर येत नाहीत. आपल्याला माहिती असेल की लोकायुक्तांकडे जसं मी हे पत्र लिहिलेलं आहे आणि स्ट्रीट फर्निचरचं जे आत्ता मी तुम्हाला माहिती सांगितली, ही आपण गेल्या अनेक महिन्यांमध्ये हे जे काही हा जो घोटाळा झालेला आहे तो लोकांसमोर आणलेला आहे. त्याच्यात वादविवादापेक्षा अनेक स्टेटमेंट्स घटनाबाह्य राज्य सरकारकडून समोर आलेले आहेत. जुलैच्या अधिवेशनामध्ये आपल्याला आठवत असेल, पावसाळी अधिवेशन जे असतं त्याच्यात समोर आलं की जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं आम्ही याच्यात चौकशी लावलेली आहे. पण चौकशी लागली आहे, नाही लागली आहे, कोणाची चौकशी झाली आहे का, कोणाला प्रश्नोत्तर कोणी केली, कोणी कोणाला काय विचारलं, ह्याची अजून माहिती कुठेही लोकांसमोर आली नाही ना प्रेससमोर आलेली आहे. एक भाजपचे आमदार आहेत, त्यांनी हाऊसमध्ये उभं राहून सांगितलं होतं की आता टेंडरच रद्द झालेलं आहे. असं कुठेही न होता अजूनही मला वाटतं 22 की 25 कोटी त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेले आहेत, तिथे काम थांबलेलं आहे. पण ते 22 ते 25 कोटी का दिलेत तुम्ही, नक्की कुठच्या कामासाठी दिलेले आहेत, त्याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का, ह्याच्यावर कुठेही काही उत्तर आलेलं नाही आहे. डिपॉझिट जप्त झाले का, अजून उत्तर आलेलं नाही आहे. आणि मला वाटतं म्हणूनच हे सगळे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत स्ट्रीट फर्निचर घोटाळ्याचे, हे आम्ही लोकायुक्त महोदयांसमोर उपस्थित करू. आणि हीच अपेक्षा आहे की ह्याच्यातून न्याय नुसतं आम्हाला नाही तर आम्ही लढतोय ज्या मुंबईसाठी, ज्या महाराष्ट्रासाठी, त्या मुंबई आणि महाराष्ट्राला न्याय मिळेल. कारण आज ही लूट जी सुरू आहे ती दिल्लीश्वरांच्या आदेशांवर अहमदाबाद असेल, सुरत असेल, इथूनही लूट सुरू आहे मुंबईची आणि ती आम्ही लूट होऊ देणार नाही हा आम्ही निश्चय करून पुढे निघालेलो आहे. जसं हा स्ट्रीट फर्निचरचा एक महत्त्वाचा विषय आहे, तसं कदाचित इकडे समोर बसलेल्या प्रेसच्या मंडळीला कंटाळा येईल, पण प्रत्येक महिन्यात जानेवारी 15, 2023 पासून मी रोडच्या घोटाळ्याचं प्रत्येक महिन्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन नवीन एक विषय त्यांचा एक्सपोज करत असतो. गेल्या 2 आठवड्यात मी जास्ती बोललो नाही कारण अधिवेशन सुरू होतं.
पण तरी देखील आपल्याला माहिती असेल की जो काही रोडचा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणला त्याच्यात BMCला मान्य करायला लागलं आणि साधारणपणे 400 कोटीचे जे व्हेरिएशन होते ते त्यांना थांबवायला लागले, रद्द करायला लागले. तो देखील आम्ही लोकायुक्तांसमोर नेणार आहोत विषय. पण त्याचसोबत त्यांना ॲडव्हान्स मोबिलायझेशन कदाचित मुंबईच्या इतिहासात पहिल्यांदा जो देणार होते 625 कोटीचा, तो देखील माझ्या प्रेस कॉन्फरन्सनंतर थांबवायला लागला. म्हणजे एकंदर ह्या वर्षात आपण मुंबई महानगरपालिकेचे 6080 कोटीच्या घोटाळ्यातून 1,250 कोटी वाचवू शकलेलो आहे. दक्षिण मुंबईचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत, तिकडचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला रद्द केलंय, टर्मिनेट केलंय आणि तो कॉन्ट्रॅक्टर साहजिक आहे ते गेलेत कोर्टामध्ये. आता कोर्टामध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे की जे प्रशासक आहेत त्यांनी एका वेगळ्या विश्वासाने सांगितलं की आम्ही 21 दिवसात हे टेंडर पूर्ण करू. असं विश्वास आणि आश्वासन देणारे ह्या सरकारमध्ये खूप बसलेले आहेत. तरी देखील ते टेंडर जसंच निघालं, जसं पेपरमध्ये आलं तसं आपल्याला माहिती, मी एक जगजाहीर पत्र म्युनिसिपल कमिशनरनं लिहिलं की 300 कोटी कमी कसे पहिल्या टेंडरमधून ह्या टेंडरमध्ये काही रस्ते कमी केलेत का, वगळलेत का, काही टेंडर बायफर्केट केले का? पण हे सगळं होत असताना मला अजूनही उत्तर आलेलं नाही, 15 दिवस झाले उत्तर आलेलं नाही. पण ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी कोर्टातून त्या सगळ्या दक्षिण मुंबईच्या रस्त्यांवर नवीन टेंडरवर स्टे घेतलेला आहे. आता ह्याचा अर्थ हा आहे की 11 जानेवारीपर्यंत हा स्टे असेल तर 11 जानेवारीपर्यंत हे नवीन टेंडर पुढे हलू शकत नाही. तुम्ही विचार करा, एकंदर आम्ही जो प्रश्न विचारत आहोत गेल्या 15 जानेवारीपासून की हे रस्ते नक्की होत आहेत तरी कधी, सुरू कधी होत आहेत? 31 मे पर्यंत हे रस्ते झाले नव्हते. आम्हाला एक यादी आली होती जी तुम्हाला सर्क्युलेट केलेली मी आधीच यादी, की 50 रस्ते आम्ही सेफ स्टेजला आणू. सेफ स्टेज म्हणजे काय, पावसाळ्याच्या आधी डागडुजी करून बाजूला ठेवून देऊ. पण ते रस्ते पूर्ण नाही झाले. ह्या मुंबईच्या इतिहासात 50 रस्ते हा सर्वात कमी आकडा होता, पण ते रस्ते पूर्ण नाही झाले. नवीन रस्त्याची सुरुवात नाही झाली. जे 21-22चे रस्ते आहेत त्यांना सांगितलं गेलं, मुंबई महानगरपालिकेला आदेश आहेत की हे रस्ते देखील सुरू करू नका. असं वाटायला नको की आधीच्या कारभारातले रस्ते सुरू झालेले आहेत कामाला आणि हे रस्ते सुरू झाले नाही आहेत. आत्ता पण तुम्ही मुंबईत, मी आज जाहीर दावा करत आहे म्युनिसिपल कमिशनरना, चला आम्ही सगळे प्रेसचे इथे लोक आहोत, आम्ही सगळे विरोधी पक्षातले लोक आहोत, आम्हाला यादी द्या कुठे कुठे नवीन रस्ते सुरू झालेत ह्या 23च्या यादीतले, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊ आणि कुठे कुठे रस्ते कुठपर्यंत होत आहेत, काय नक्की काम झालंय, कसं काम झालंय हे बघायला आम्हाला जाहीर निमंत्रण द्या, आम्ही येतो. पण ती करायची त्यांच्यात हिंमत नाही, क्षमता नाही म्हणून उत्तर देत नाही. पण आज तुम्हाला सांगतो, हे रस्ते पुन्हा एकदा दक्षिण मुंबईचे असतील किंवा सर्वत्र मुंबईचे असतील, हे रस्ते अजून एक वर्ष असंच निघून जाईल, पण रस्ते पूर्ण होणार नाहीत. आणि ह्याच्यात सर्वात जबाबदार एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे आपले घटनाबाह्य मुख्यमंत्री. जे काही त्यांना विचार सुचला होता की सर्व रस्ते आम्ही कॉन्ट्रॅक्टरला देऊन कॉन्क्रीटचे करू, खरं तर सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे नसतात, पण हे त्यांना माहितीच नसेल. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यामधला फरक न कळत असलेल्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित तरी काय करायचं आम्ही? आणि म्हणून आज परत एकदा सांगतो मी की जे मुंबईचा रस्त्याचा घोटाळा झालाय तो देखील लोकांसमोर आहे. या येत्या 15 जानेवारीला एक वर्ष होईल.
ठीक आहे, आम्हाला ह्याच्यात काही आनंद नाही की बघा तुम्हाला एक्सपोज केलं, बघायला तुम्हाला एक्सपोज केलं, पण दुःख या गोष्टीचं आहे की ज्या मुंबईवर, ज्या महाराष्ट्रावर तुम्ही प्रशासक म्हणून बसलेत, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलात, नुसतं लूटमार करत आहात, मुंबई आणि महाराष्ट्राची सेवा करत नाहीये आणि हे दिल्लीच्या आदेशावर तुम्ही मुंबईची आणि महाराष्ट्राची लूट करताय, ह्याचं दुःख आम्हाला आहे. पहा ना, आज कुठचं काय काय रस्ते तुम्ही आता 25 तारखेला गुड गव्हर्नन्स डे साजरा करणार आहात, पण महाराष्ट्रात खरोखर गुड गव्हर्नन्स आहे का? गव्हर्नन्स तरी आहे का? मुळात गुड तर सोडा, गव्हर्नन्स आहे का? MTHL Mumbai trans harbour link जेव्हा आमचं सरकार पाडलं गेलं गद्दारी करून खोके खाऊन, तेव्हा साधारणपणे 83% हे काम पूर्ण झालं होतं. 1.5 वर्ष लागतं तुम्हाला पुढची 15% पूर्ण करायला. एक महिन्यापूर्वी जेव्हा मी प्रश्न विचारला तेव्हा MMRD कडून उत्तर आलं, मला वाटतं प्रेसमध्येच आलं की अजून 5% काम बाकी आहे. म्हणजे काय केलेलं आहे यांनी, रंगरंगोटी, लेन मार्किंग बाकी ठेवलेली. ही सरकारी स्ट्रॅटेजी असते की एखादं उद्घाटन वेळेवर करायचं नसेल तर लेन मार्किंग वगैरे बाकी ठेवतात. 25 डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून अजूनही ते काम उद्घाटन झालं नाहीये. जे काम मुंबईला रिज्युविनेट करेल, जे काम नवी मुंबईला कनेक्ट करेल, हे काम अजूनही तयार नाही झालेलं आहे. म्हणजे आता उद्घाटन करायचं बाकी आहे, पण 1.5 महिना उशीर केला यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, दुसरं कुठचंही कारण नाही. मुंबईकरांना तुम्ही सफर करायला लावा, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, पण स्वार्थ नुसतं गाठायचा आणि म्हणून हे MTHLचं काम त्यांनी पेंडिंग ठेवलेलं आहे. तसंच दुसरं आपल्याला आठवत असेल, नवी मुंबईचं मेट्रो लाईन 5 महिने तयार होती आणि बंद होती. आपल्याच माध्यमातून जेव्हा मी लोकांसमोर आणलं, आपल्या प्रेशरमुळे, प्रेसच्या प्रेशरमुळे त्यांना उघडायला लागलं, इनॉग्रेशन झालं नाही पण ती लाईन सुरुवात करायला लागली. तसंच आज दुःख या गोष्टीचं आहे की दिघा स्टेशन, आमचे तिकडचे स्थानिक जे खासदार आहेत राजन विचारे साहेब, अनेकदा त्यांनी पत्र लिहिले आहेत, हाऊसमध्ये विषय घेतलेला आहे, पण विरोधी पक्ष यांना नकोच आहे, सस्पेंड करून टाकतात प्रश्न विचारला की. आणि आज दिघा स्टेशन हे 8 महिने होऊन तयार आहे. आपल्याला माहिती आहे केवढा त्याचा मोठा इम्पॅक्ट ते पूर्ण परिसरावर पडेल, पण दिघा स्टेशनचं उद्घाटन करायला तयार नाहीत. का? तर कदाचित VIPची वेळ मिळाली नाही. उरण लाईन तशीच पेंडिंग आहे. रस्त्यात जर बोलायचं झालं तर डोंबिवली मानकोली कनेक्टर तयार आहे, पेंडिंग आहे, पण उद्घाटनाला वेळ नाही. जर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या जिल्ह्यात हे उद्घाटन करायला वेळ नसेल तर तुम्ही इतर महाराष्ट्राचं काय सांगू शकता? आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय की लॉ अँड ऑर्डर असेल, कायदा सुव्यवस्था असेल, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, मूलभूत सुविधा असतील, सगळ्याची वाट तर लागलेलीच आहे, पण मुंबईची लूट होत आहे. आणि तसंच आपण पाहता की गेल्या 1.5 वर्षामध्ये एक नवा FDIचा पैसा आपल्या राज्यात आला नाहीये. आपण नक्की गुड गव्हर्नन्स महाराष्ट्रामध्ये काय साजरं करायचं? कारण ठीक आहे, आम्ही देशात आपण पाहताय लोकसभेत आणि राज्यसभेत असेल विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाचे खासदार यांना नकोच आहेत, लोकशाही मारत आहेत, पण गेली 1.5 वर्ष ह्या महाराष्ट्रात लोकशाही मारून टाकलेली आहे, ती जीवित करायला, पुनर्जीवित करायला आमचा हा लढा सुरू आहे. तर पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या घटनाबाह्य सरकारकडे जे कोणी त्यांच्यावर दृश्य अदृश्य शक्ती असतील, महाशक्ती असतील, MTHLचं उद्घाटन आज करा, थांबू नका तारखेसाठी. दिघा स्टेशनचं उद्घाटन सुरू करा, दिघा स्टेशन, उरण लाईन सुरू करा, डोंबिवली मानकोली कनेक्टर सुरू करा, आणि महत्त्वाचं म्हणजे जे लोकायुक्ताकडे आमची कंप्लेंट गेलेली जी सुनावणी आहे, माझी हीच अपेक्षा राहील की म्युनिसिपल कमिशनर स्वतः उपस्थित राहतील आणि उत्तरं देतील, ही माझी अपेक्षा आहे.
आदित्यजी, तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे घोटाळे बाहेर काढतात, मात्र अशीच आक्रमक भूमिका तुमची हिवाळी अधिवेशनात दिसली नाही.
नक्कीच, कारण आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये आम्ही जे जे विषय घेतो खूप वेळा मांडायचा प्रयत्न करतो. वरच्या हाऊसमध्ये अनेकदा संधी मिळते कारण ताकद असते, खालती तेवढी मिळत नाही, पण जी काही मिळते त्याच्यात दोन तर प्रश्न मी विचारले होते आणि त्याच्यात माझा प्रयत्न हा असतो की नुसतं आरडाओरडा न करता जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हाऊसमध्ये आपण पाहिलं असेल एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यावर रेग्युलेटरी फ्रेमवर्क आपण बनवणार की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारला. दुसरं म्हणजे ही देखील बातमी आली होती की आपल्या देशात 80 कोटी लोकांचे आधार डिटेल्स हे लीक झालेत, त्याच्यावर काही उत्तर आलं असं अपेक्षित होतं. ते दोन्ही प्रश्न मी विचारले.
आपने ठेकेदार का मुद्दा उठाया, मुख्यमंत्री ने आदित्य राजा की कृपा का जिक्र करते हुए कहा है रोमिन छेड़ा को फायदा पहुंचाएगा. दो सवाल है, एक क्या रोमिन को आप पहचानते हैं, दूसरा और कितने तथ्य है इस बारे में?
मुझे लगता है कि अगर आप देखें तो ये इलीगल सीएम जो है उनको एक स्क्रिप्ट दी गई है, उनकी पीक कैपेसिटी वही है और इसलिए आपने देखा होगा कि भाजपा ने भी वही स्क्रिप्ट 2 साल में वही दी, उनको स्क्रिप्ट बदली नहीं क्योंकि उनको पता है कि इसके आगे काबिल नहीं है, उनमें काबिलियत नहीं है. स्क्रिप्ट पढ़ने दो, जनता तय करेगी.
नाही, अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावर आरोप असे केले की कोरोनामध्ये जो हायवे कन्स्ट्रक्शन करणारा माणूस होता
पर आप पहचानते हैं, क्लैरिटी दे दीजिए.
मी तुम्हाला सांगितलं ना, तेच सांगितलंय.
त्याला रोमिन छेडाला ऑक्सिजन मिळाला.
पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांची स्क्रिप्ट दिलेली आहे, ते पीक कॅपॅसिटी त्यांची तेवढीच आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी तीच वापरली, या वर्षी पण तीच वापरतात. पीक कॅपॅसिटीला आता ते हिट झालेत, नवीन काही बोलतच नाही आहेत.
पर इसमें तथ्य है कि वो आपके दोस्त है.
स्क्रिप्ट कोणाची आहे? स्क्रिप्ट कोणाची आहे?
स्क्रिप्ट भाजपकडून येते, अजून कोण त्यांच्या मागे चालवतं कोण त्यांना?
मग त्यांचं म्हणणं आहे की, तुमचं म्हणणं आहे की आरोपांमध्ये तथ्य.
बघा, जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी. मी तर त्यांना किती वेळा चॅलेंज केले मुख्यमंत्र्यांना, जे घटनाबाह्य आहेत, जे आमच्याकडे राज्य लुटत आहेत आमचं, त्यांना किती वेळा चॅलेंज केलंय की या चला वेदांता फॉक्सकॉन गेलं कसं महाराष्ट्रातून बोलूया, या घोटाळ्यांबद्दल बोलूया, वन ऑन वन करा, पाहिजे तर डिपार्टमेंट सोबत बसवा, पण प्रेस समोर बसा आणि बोला.
पण एक क्लॅरिटी द्या ना प्लीज, की रोमनला तुम्ही ओळखता का?
क्लॅरिटी म्हणजे पहिलं तुम्ही ह्याच्यावर क्लॅरिटी विचारा ना त्यांना, तुम्ही त्यांच्याकडून आलात का?
तेच आम्ही करतो. अरे नाही, तसं नाही, तुम्हाला विचारतोय मी.
हां,
आदित्य, प्रश्न नहीं, आपने एमटीएचएल का मुद्दा उठाया कि एमटीएचएल का 15% काम जो है वो बाकी, उसके लिए 1.5 साल लग रहा है.
कोण दुसरा प्रश्न असेल?
आपको लगता है इसके पीछे क्या वजह हो सकती है डिले होने की?
डिले अगर आप देखें तो सरकार ढीला और काम में ढीले ऐसे ही चल रहा है, क्योंकि अगर आप देखा होगा तो जो नॉर्थ बाउंड कनेक्टर है सीलिंक का, वहाँ पिछले 7 सालों से काम शुरू है. कौन से खाते में है चल रहा काम? एमएसआरडीसी. किसके पास था? जो अभी इलीगल सीएम करके बैठे हुए. एस्केलेशंस हुए, टेंडर चेंजेस हुए, किसी को दिया, किसी से निकाला. बहुत सारे कंप्लेंट्स हमारे पास भी आए कि जो एमएसआरडीसी चलाते थे, उनके अफसर थे, उनके बारे में भी काफ़ी कंप्लेंट्स हमारे पास आए. सही वक्त पे वो निकालेंगे. काफ़ी सारे डॉक्यूमेंट्स आए, एविडेंस भी आए.
सर, तुम्ही म्हणालात की MTHL आणि इतर जी उद्घाटनं रखडलेली आहेत त्याला VIP culture responsible आहे, तर कोण हा VIP याचा वेळ मिळत नाही?
बघा, ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2014ला जेव्हा केंद्रात सरकार आलं नवीन, त्याच्यात असं सांगितलं गेलं होतं की VIP culture आम्ही काढून टाकू. ठीक आहे, दाखवण्यासाठी कदाचित लाल दिवे वगैरे काढले असतील, पण आज हे सरकार महाराष्ट्रामधलं आपण पाहत असाल, जे घटनाबाह्य सरकार आहे, जे इलिगल आहे, करप्ट आहे, भ्रष्ट सरकार आहे, ते नुसतं कोण ना कोणतरी मुख्यमंत्री असेल, मंत्र्यांची वेळ नसेल मिळत म्हणून ही सगळी कामं रखडून ठेवतात.
कोण VIP असा
आता हे त्यांनी ठरवायला पाहिजे कोणाला उद्घाटन द्यायचं. तर त्यांच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता भांडत ते बसतात की कोणी तिथे नागपूरमध्ये कुठे कोण गेलं नाही गेलं,
किंवा का पंतप्रधानांच्या वेळ
आदित्यजी, दिशा सालियन प्रकरणावरून तुमच्यावरती आरोप केले, SIT गठीत केली. शर्मिला ठाकरे यांना ज्यावेळी ह्याबद्दल विचारलं गेलं, त्यांनी सांगितलं की आदित्य असं काही करेल असं आम्हाला वाटत नाही, अशा पद्धतीचे.
पण त्याचं आम्ही उत्तर दिलेलं त्या जे काही बोलले ते.
नाही, तुम्ही आभार मानले, त्याच्यानंतर ते असं म्हणतात की आभार मानण्याची संधी आम्हाला.
बघा, आजचा महत्त्वाचा विषय कुठचा आहे
आदित्य,
आणि महत्त्वाचा विषय मी एवढ्यासाठी पुन्हा पुन्हा मांडतोय कारण हा जो विषय आहे घोटाळ्याचा, हा तुमच्या आमच्या खिशातून पैसे टॅक्सपेयर म्हणून गेलेले आहेत, मुंबईला लुटत आहेत आणि हे सगळं इतर गोष्टी निर्माण करून ही आपल्यासमोर जे काही धोकं निर्माण करतात ना, हे सगळं लूट करण्यासाठी, त्याच्यावर आपण बळी पडू नये म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याच मूलभूत प्रश्न आणीन की दिघा स्टेशन 8 महिने पेंडिंग आहे, उरण लाईन किती महिने पेंडिंग आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर अजून उद्घाटन झालेलं नाही आहे, MTHLचं पेंडिंग आहे. पुन्हा एकदा सांगतो, लोकायुक्तांसमोर आम्ही जी कंप्लेंट केलेली आहे त्याचं आता हिअरिंग लावलेलं आहे. रस्त्याचा घोटाळा 6,000 कोटीचा घोटाळा आहे, 1,700 कोटीचा जो ब्युटिफिकेशनचा घोटाळा, त्याच्यात देखील आमच्याकडे आता डॉक्युमेंट चांगले आले, ते आम्ही लवकरच फोडू तुमच्यासमोर.
आप 150 सांसदों को सस्पेंड कर दिया गया, आपने कहा है कि हमारा देश दुनिया के सबसे बड़े तानाशाही की ओर बढ़ रहा है, उस बारे
आदित्यजी, नितीन गडकरी यांनी म्हटलेलं
बिल्कुल, मुझे लगता है कि ये प्रेस ने भी मुद्दा उठाना ज़रूरी है, जैसे हम उठा रहे हैं, क्योंकि देखे अनदेखे में, जाने अनजाने में हमारा देश तानाशाही की ओर बढ़ चुका है.
में।
अगर आपने देखा होगा तो जो कल एक बिल भी पारित हुआ कि जो इलेक्शन कमीशन की अपॉइंटमेंट होगी उसमें PM साहब होंगे, कोई मंत्री होंगे और LOP होंगे. जो स्वयं CJ होने वाले थे उनको वहाँ से निकाला गया है. मुझे लगता है ये दर्द की बात है कि हर एक इंस्टीट्यूशन, इलेक्शन कमीशन तो हम कहते हैं कि entirely compromise commission of India है, पार्लियामेंट से जो विपक्ष है उनका आवाज़ अभी निकाला गया है. क्यों? तो एक सांसद ने कहा बहुत सवाल पूछ रहे हैं, क्या हमारा ये अधिकार नहीं बनता सवाल पूछे? और सवाल पे किस बात पे पूछ रहे थे कि दो जो युवा है जिन्होंने संसद भवन में आके जो वेल है उसमें कूदे, खुद की जान पे सवार होके उन्होंने ऐसी कार्रवाई की है. शायद अलग अलग सवालों पे हो सकता है, मणिपुर के सवाल पे हो सकता है, शायद जो बेरोजगारी है उसके सवाल पे हो सकता है, लेकिन अगर दो युवा इतनी जान पे सवार होके, इतनी खतरे को सामने जाके, खतरों के खिलाड़ी बन के संसद भवन में आ सकते हैं पूरी सिक्योरिटी को चुका के, तो क्या हमारा ये अधिकार नहीं बनता है कि जो हमारे लोकतंत्र का मंदिर है उस पर कोई अगर ऐसे आए तो सवाल उठाए? एक यही बात अपेक्षित थी कि कोई भी सरकार से एक स्टेटमेंट करे, जैसे वाजपेयी साहब के टाइम पे किया था, तब HM साहब ने किया था, आडवाणी साहब ने किया था, वैसे ही तो सवाल बनता है.
साक्षी मलिक
सीईसी बिल को लेके क्या प्राथमिकता?
आदित्यजी,
के रिटायरमेंट को कैसे देखते हैं?
आदित्य जी, आदित्य जी, आदित्य जी, आदित्य जी.
साक्षी मलिक के रिटायरमेंट को कैसे देखते हैं? उन्होंने एक प्रोटेस्ट, एज अ प्रोटेस्ट उन्होंने एक रिटायरमेंट ली.
मुझे लगता है दर्द इसी बात का है कि इस सवालों का अगर कोई इस सवालों को पूछने की कोशिश करे संसद भवन में तो हमें भी निकाला जाएगा. और ये देश अभी ऐसे चलेगा क्या कि जो जैसे उनका कहते हैं ना, राइट माइट is right, ऐसे ही चल रहा है शायद.
आदित्यजी, तुम्ही त्या दोन युवकांचा उल्लेख खतरो के खिलाडी असा केला. तुमचं त्या दोन युवकांना समर्थन आहे, जी घटना घडली त्याला समर्थन आहे, तुमची भूमिका काय?
समर्थन बिलकुल नाही आहे. जसे आले ते चुकीचंच आहे. दोन तीन गोष्टी ह्याच्यात मी पहिल्यापासून, आपल्या वाटतं नागपूरमध्ये पण आपण ह्याच्यावर चर्चा केली, दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत जे आपण विचार करण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे जे दोन तरुण मुलं आली ती कोणाच्या पासमुळे आली, त्यांच्यावर काही कारवाई झाली आहे का? म्हणजे प्रश्न विचारला, दुसरं कोणी प्रश्न दिला तर त्या व्यक्तीला, त्या महिलेला तुम्ही खासदारकी त्यांची रद्द करून टाकली. पण एवढी मोठी सिक्युरिटी थ्रेट कॅनिस्टर घेऊन तुमच्या संसद भवनमध्ये आले, नवीन संसद भवन, तिथे त्या MPला अजून प्रश्न देखील विचारला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे 800 MPs असतात, 800 खासदार असतात, 150 कोटी जनतेला रिप्रेझेंट करतात. त्या संसद भवनात जेव्हा दोन तरुण मुलं येतात, उडी मारून आत येतात, उद्या ते काही घेऊन येऊ शकले असते. त्याच्यावर जेव्हा सरकारला प्रश्न केला जातो, 150 खासदारांना, मला वाटतं असं ब्रिटिश साम्राज्यात पण झालं नसेल, असं एवढं चाललेलं आहे की मोगलाई जणू काय आपल्या देशात आलेली आहे. तुम्ही बाद करून टाकलं त्यांना, सस्पेंड केलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला वाटतं विचार करण्याची गोष्ट आहे, त्यांना 100% माहिती आहे की जर सिक्युरिटी त्या दिवशी अलर्ट असती तर कदाचित शूट ॲट साईट पण झाला असता. तरी देखील हे सगळं विचार करून त्या तरुण मुलांनी नोकऱ्या नाही आहेत देशात म्हणून ते पाऊल उचललं. ह्याच्यावर आपण गंभीरपूर्वक विचार करणं गरजेचं आहे की एवढं जर पाऊल कोणी उचलू शकतं तर देशात उद्या मोठा किती एक स्फोट होऊ शकतो हा विचार करणं गरजेचं आहे.
सर, राम मंदिर के इनॉग्रेशन में क्या आपको उद्धव जी को बुलाया गया है?
नाही, पण त्यांच्यावर जे UAPA चे कलम लावलेलं आहे.
संजय राउत ने भी कहा है कि हमको अभी तक इनविटेशन नहीं आया। कैसे देखते हैं इस चीज को, क्योंकि बाला साहेब ठाकरे जो थे पायनियर थे इस पूरे मूवमेंट के इतने सालों से।
नहीं, मुझे लगता है बिल्कुल नहीं, मुझे लगता है कि जिनका इस राम मंदिर के निर्माण में और उसकी मांग में कोई भी सहभाग रहा है उनको बिल्कुल आमंत्रित किया गया नहीं है, ये गवर्नमेंट पॉलिसी है. और मैं ये भी कहना चाहता हूँ कि इस मंदिर के निर्माण में जो भी वहाँ क्रेडिट लेने जाने, उनका ज़ीरो क्रेडिट है, उनका कोई लेना देना नहीं है. जो आदेश आया है वो सम्मानित सुप्रीम कोर्ट का है और कोर्ट के हिसाब से ये निर्माण होने जा रहा है. तो मुझे लगता है किसी भी पार्टी ने श्रेयवाद में नहीं जाना चाहिए.
आदित्यजी, मराठीत प्रश्न आहे.
अडवाणी आणि जोशी यांनाही निमंत्रण नाही.
आदित्यजी, आदित्यजी.
नाही, मला वाटतं आपण पाहिलं असेल की जे आता उद्घाटन करायला जातील, जो पक्ष भाजप म्हणून जात आहे त्यांचा काडी मात्र या मंदिर निर्माणाशी आत्ता काही संबंध नाही आहे. 90मध्ये आपण पाहिलं असेल अडवाणी साहेब असतील, मुरली मनोहर जोशी साहेब असतील, स्वतः माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, या अनेक लोकांनी त्यावेळी ही मांग केली होती, मागणी केली होती. 2018मध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री नसताना देखील तिथे गेले होते आणि आम्ही घोषणा केली होती पहिले मंदिर फिर सरकार. हा विषय तेव्हा कोल्ड स्टोरेजमध्ये होता. आम्ही मागणी केली, आमच्या खासदारांनी, विनायक राऊत साहेब इथे आहेत, सतत मागणी केली की तुम्ही ऑर्डिनन्स आणा, कायदा बनवा, बहुमत तुमच्या हातात आहे. कायदा बनवला नाही. 2019मध्ये कोर्टाच्या निर्णयामुळे हे आज मंदिर निर्माण होत आहे हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. आणि तेव्हा देखील मुख्यमंत्री झाल्यानंतर पण आमचे जे MVAचे काही साथी होते, सोबती होते, त्या आमदारांना घेऊन आम्ही तिथे गेलो दर्शन घ्यायला आणि आम्ही जात राहू. काय तिथे जाण्यासाठी आम्हाला कोणाची आमंत्रणाची गरज नाही. ज्यांनी मुळात मंदिरामध्ये काही सहभागच नाही त्यांचा, त्यांच्याकडून आमंत्रण काय घ्यायचं आम्ही?
पण आदित्यजी, तुम्हाला ऑफिशियली ठाकरे कुटुंबाला जर आमंत्रण आलं तर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे?
सर, कल
मला वाटतं ऑफिशियली आम्हाला लोकायुक्तांकडून आत्ता पहिलं आमंत्रण आलेलं आहे आणि हा महत्त्वाचा विषय आहे, कारण राम मंदिरचं निर्माण तर झालेलं आहे, पण राम राज्य जर आपल्याला आणायचं असेल तर भ्रष्टाचार मुक्त राज्य आपल्याला आणायला लागेल. आज आपण बघताय की महाराष्ट्र हा देशातला काय जगातला सर्वात भ्रष्ट कारभार बघणारा आज दुर्दैवाने राज्य झालेलं आहे. टेंडर टेंडर म्हणजे मुख्यमंत्री जे आईस्क्रीम खातात ते पण टेंडर कोकोनटचं खातात. आणि म्हणून प्रश्न असा आहे की आज उत्तर मुख्यमंत्र्यांकडून जे घटनाबाह्य आहेत त्यांच्याकडून मिळणार आहे की पुन्हा एकदा टाइमपास होणार आहे?
आदित्यजी, 24, 25 आणि 31 डिसेंबरला 1 वाजेपर्यंत दारू विक्रीसाठी वाईन शॉप ओपन ठेवण्याची परवानगी असं GR काढलेलं आहे सरकारकडून, काय याविषयी?
मला वाटतं दुसऱ्या कुठच्या पक्षाने केलं असतं तर ह्या लोकांनी किती थयथयाट घातलं असतं हे आपण विचार करा.
आदित्यजी, गडकरी यांनी म्हटलेलं आहे
शहीद हुए हैं चार
सॉरी, एक मागून प्रश्न आपले.
सध्याच्या राजकीय स्थितीमध्ये विरोधकांमध्ये संवाद नाही आणि कोणीही कुठेही जाऊ शकतं अशा पद्धतीचं वक्तव्य सध्याच्या राजकीय स्थितीमध्ये गडकरी यांनी केलं.
आता ते अनेकदा स्पष्ट बोलत असतात आणि मला वाटतं मी त्याच्यावर जास्ती काही बोलणार नाही.
आदित्यजी, अडवाणी आणि इतर जे काही महत्वाचे त्यावेळी राम मंदिर उद्घाटन, राम मंदिर ज्यावेळी त्या आंदोलनात महत्वाचे नेते होते त्यांच्या संदर्भात राम मंदिर जी कमिटी त्यांनी सांगितलं, चंपतराय जे आहेत त्यांनी म्हटलंय की अडवाणी किंवा इतर जे नेते आहेत त्यांनी या राम मंदिराच्या उद्घाटनाला येऊ नये, याकडे तुम्ही कसं पाहता?
आत्ताच उत्तर दिलं मी.
जवान शहीद हुए हैं सर कश्मीर में, कैसे देखते हैं उसको?
हमला हुआ है, उस बारे में
मिनी पुलवामा कहा गया है राउत, संजय राउत के।
मुझे लगता है दर्द की बात यही है कि आज भी अगर आप देखें तो जम्मू कश्मीर में स्थिति तनाव की है और 5 साल अगर आपने देखा होगा तो लेफ्टिनेंट गवर्नर के पास था, तो भी स्थिति पूरी अगर वैसे जैसे डिमोनेटाइजेशन के बाद कही गई थी या सरकार 2014 के बाद कि एक भी आतंकवादी हमला नहीं होगा, ऐसे कोई जो दावे किए थे वो सही हुए हैं क्या? और जब भी कोई ऐसी जान जाती है तो दर्द तो होता ही है, दिल टूटता है, लेकिन यही बात है कि उन जवानों को सलाम करें, इससे ज़्यादा हम क्या कर सकते हैं? मुझे लगता है नागरिक के हिसाब से हमें सोचना चाहिए.
मराठा आरक्षण के मुद्दे पर सरकार में झगड़ा दिखाई दे रहा है.
पार पडला आणि यावेळी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते सोबत पाहायला मिळाले, काय याविषयी?
नाही, मला वाटतं शुभेच्छा दिल्या त्यांनी.
मराठा आरक्षण के मुद्दे पर सरकार में
एक मिनिट, इथून शेवटचा प्रश्न येतो.
सरकार में झगड़ा दिखाई दे रहा है. छगन भुजबल कह रहे हैं कि सरकार क्या करे, पूरी बात मान ली.
मुझे लगता है सरकार में झगड़ा तो एक बात है, लेकिन दूसरी बात है ना, जो इलीगल सीएम है वो जिस तरह से इशू को ढकेल रहे हैं, डिले कर रहे हैं, उन्होंने कहा है फरवरी में कोई अधिवेशन बुलाएंगे, क्या इनकी सरकार तब तक बचेगी?
हम यही अपेक्षित है हमें कि सुप्रीम कोर्ट से हमें न्याय मिलेगा और यहाँ ये सरकार बर्खास्त होगी, क्योंकि ये एक इलीगल सरकार है, हमारे संविधान के खिलाफ सरकार है, लोकतंत्र की जो हित है उसके खिलाफ है और ऐसी सरकार क्या टिक सकेगी फरवरी तक? तो ये झूठ बोल रहे हैं सीएम.
एक छोटा सब क्वेश्चन है.
अभी
एक
विदर्भात हिवाळी अधिवेशन झालं. या अधिवेशनातनं विदर्भवासियांना काय मिळालं का, तुम्हाला काय वाटतं?
मला सांगा तुम्ही, विदर्भ तर एक प्रश्न आहे, महाराष्ट्राला काय मिळालं? आश्वासनं खूप मिळालं, पण जे मुख्यमंत्री घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जे मला घाबरत असतात, मी एक 33 वर्षाचा तरुण आहे, मला घाबरत असतात, पूर्ण भाषण माझ्यावर केलं. मला अपेक्षित हे होतं की मुख्यमंत्री जेव्हा स्वतःला समजतात तेव्हा महाराष्ट्राच्या विषयांवर भाषण व्हायला पाहिजे, तेव्हा महाराष्ट्राच्या जे तरुण बेरोजगार आहेत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, जे उद्योग आपल्या राज्यात आले नाहीत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, जी लॉ अँड ऑर्डर कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, नवीन काही चांगली कामं केली असतील त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे, शेतकरी आहेत त्याच्यावर भाषण व्हायला पाहिजे. पण ते सोडून जसं मी सांगितलं, त्यांनी त्यांची पीक कॅपॅसिटी आरोप करायची हिट केली आहे, ती स्क्रिप्ट परत वाचत असते.
एक सवाल है कि आप मुंबई के बारे में बात कर रहे हैं, इंफ्रास्ट्रक्चर के बारे में, लेकिन एमएमआरडीए जो है वो अभी भी प्रतीक्षा कर रही है कि बीएमसी और सेंटर से फंड आए ताकि वो फंड जो है वो मुंबई मेट्रो कंस्ट्रक्शन में यूज किया जाए.
मुझे लगता है अगर आपने देखा होगा तो कल ही आईएमएफ ने शायद देश को वार्न किया है कि जैसे फंड का इस्तेमाल हो रहा है और जितना कर्ज बढ़ते जा रहा है, कर्जा बढ़ते जा रहा है, वो हम चुका सकेंगे कि नहीं, ये एक देश के लिए वार्निंग है. एक तरफ ये जो पक्ष है भाजपा, उनकी फाइनेंशियल प्लानिंग जो है वो दुनिया के सामने आई है. दूसरी तरफ हमने जो बीएमसी में पिछले 25 सालों में जो काम किया है, जैसे अगर आपने देखा होगा कोस्टल रोड का जो काम है, एसटीपी का जो काम है, जीएमएलआर का जो काम है, हर एक काम के लिए बिना कोई छुपे हुए टैक्स बढ़ाते हुए, ना कोई टोल लगाते हुए, जो भी पैसा टैक्स से आता था उसको एक एफडी में रखा था और हर एक पैसे का जो अकाउंट है वो हम बजट में देते थे. तभी भी 90,000 करोड़ की हमने एफडीज बनाई. तो हमारी एक तरफ प्लानिंग, विकास तो हो रहा था, शाश्वत विकास हो रहा था, फाइनेंशियल प्लानिंग भी ठीक हो रही थी, दूसरी तरफ आपने देखा तो मुझे लगता है ये एक अगर आपने देखा होगा कि ये एक धोखा है देश को कि पैसा खर्च करो और कर्जे में जाओ तो ही विकास होता है.
कोस्टल रोड पे अब कहा जा रहा है कि अभी टोल लगाएगा. मुझे जितना याद है तब उद्धव साहब ने कहा था कि कोस्टल रोड जो
हमारा जो सपना था और हमने जो काम शुरुआत की थी, हमने जिस काम की शुरुआत की थी, सिग्नल फ्री और टोल फ्री, ये हमारा काम था. उसको कंपेयर कीजिए जो एमएसआरडीसी, जो अभी मंत्री महोदय मुख्यमंत्री करके बैठे हुए, 4 सिग्नल, 4 टोल, सब टी, यानी इतनी खराब प्लानिंग मैंने देखी नहीं है, लेकिन वैसी स्क्रिप्ट है.
ठाकरे गट लोकसभेच्या 23 जागा लढवणार आहे का? कारण संजय राऊत यांनी आज सकाळीच हे वक्तव्य केलेलं आहे.
आमचा गट नाही, आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे आणि आपण लवकरच पाहाल की महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेत आम्ही महत्त्वाची भूमिका ही तिथे पार पाडूच, तरी देखील आम्हाला हीच अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाकडून देखील न्याय मिळेल. आजचा जो महत्त्वाचा प्रश्न पुन्हा एकदा आपल्यासमोर आणू इच्छितो, MTHLसाठी उशीर करू नका. दिघा स्टेशनसाठी 8 महिने झाले तयार आहे तरी उशीर करू नका, लोकांचे हाल होत आहेत. उरण लाईन लोकांचे हाल होत आहेत, डोंबिवली मानकोली कनेक्टर लोकांचे हाल होत आहेत. तसंच आज एक आनंदाची बातमी म्हणजे लोकायुक्तांनी सुनावणी ठेवलेली आहे स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यावर. मला हीच अपेक्षा राहील की MCनी उत्तर द्यावीत आणि मी जे त्यांना पत्र लिहिलेत ते 22 कोटी त्यांनी का दिलेत कॉन्ट्रॅक्टरला ते परत घ्यावेत, डिपॉझिट जप्त करावं.
रस्त्याच्या घोटाळ्यामध्ये परत परत मी सांगेन, सगळे टर्मिनेट करा कॉन्ट्रॅक्ट.